VAD-VIVAD NEWS, सर्वसामान्य जनतेचा आवाज.
एको चाले.
नवापूर विधानसभा निवडणुकीत आता रंग चढू लागला आहे. आरोप प्रत्यारोप एकमेकांवर सुरू आहेत. नवापूर विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत माणिकराव गावित यांच्या प्रचाराची गती वाढली आहे. त्यामुळे करंजी बुद्रुक गटात भरत माणिकराव गावित यांची जाहीर सभा घेण्यात आली होती. या सभेत नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. यावेळी व्यासपीठावरील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत गावित यांचा लाडकी बहिणीतर्फे पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. नरेंद्र नगराडे यांचे देखील मंचावर पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार भरत गावित यांच्या उपस्थित कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात जाहीर प्रवेश केला. राष्ट्रवादी उमेदवार भरत गावित यांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले. यावेळी मंचावर कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती बकाराम गावित, पंचायत समिती माजी सभापती दिलीप गावित, माजी नगरपालिका गटनेता नरेंद्र नगराळे, आयुब गावित, इलामजी कुवर, मगन गावित, बालाजी गावित, विश्वास गावित, प्रकाश गावित, देवराव गावित, परू गावित, आलू गावित, ॲडव्होकेट बाळू गावित, जयवंत जाधव आदी उपस्थित होते. यावेळी भरतभाऊ गावित यांनी विरोधकांवर टीका करत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी घड्याळ या चिन्हाला मतदान करण्याची विनंती केली. यानंतर ॲडव्होकेट बाळू गावित, परू गावित यांनी पण आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन माजी पंचायत समिती सभापती दिलीप गावित यांनी केले. यावेळी सभेला ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. ब्युरो रिपोर्ट, VAD-VIVAD NEWS, Navapur.
एक भी आदिवासी समाजा नाही येनो ना डॉक्टर गावित साहेब येनो तो दिही ते अ, जिल्हा नियोजन कमिटी मीटिंग आटी डॉक्टर गावित साहेब नाही येनो, शरद दादो नाही येनो, शिरीष दादो नाही येनो. हा समाजासाठी गोवाल पाडवी साहेब येनो, केसी पाडवी साहेब येनो, पद्माकर वळवी साहेब येनो, रतन दादा पाडवी येनो, आम्ही पालकमंत्री आदरणीय अनिल दादा पाटील साहेब येनो, आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा जिल्हाध्यक्ष अभिजित मोरे साहेब येनो. पण या बाकी कादा जना येना कहा नाही येना या ऐका काय काय भाजपा दुकान लिन बोटला होतो का? अरे आई आदिवासी समाजाता बोटला होतो, आदिवासी समाजा प्रतिनिधीता बोटला होतो. यान काय समाजा पडली है? यान फक्त मोठा राजकारण कोण होय, समाजा राजकारण नाही कोण होय. आम्हा तोदी त्या ठिकाणी बोठा ती बातमी ना, नाशिका लोक गई, नाशिक विभाग आहे यही ती आखो आंदोलन कोयो तो आंदोलना स्वरूप ती मुंबई लोक गयो. मुंबई आपे आदिवासी समाजा रक्षक नरहरी झिरवळ साहेब जो राष्ट्रवादी काँग्रेस पक्षा या विधानसभा उपाध्यक्ष है तो दुसरा मधला वेने तुटी पड्यो समाजासाठी पेसा कायदा हटी तवे आपे लोकांन त्या सो महिना आणि अकरा महिना ऑर्डरी मिळ्या, आपे समाजा पहान ऑर्डरी मिळ्या. ही आम्ही सुरुवात कोई ही समाजा हटी है, आम्ही उपकार नाही कोई समाजा है, आम्ही समाजा काम कोलो है, समाजा हटी रोणार आहे, समाजा जी जी अडचणी है या हटी आम्हा काम करणारा जुवान हेता.
आणि या अख्ता हा आम्ही काही कोयो. अरे ही आम्हा समाजासाठी कोई रोयला हे बाबा आम्ही कोयो. त्या लिदे आपे ज्या पोहा डीएड बीएड जायला आता सुशिक्षित बेरोजगार आता यान सौ महिना अकरा महिना ही जाई शिरी दादो तो वे केस आतो. हा अरे तो या मतदारसंघात मोठे मागे फिरे पण त्याला समाजानाही पडले आते. तुम्हाला मालूम एरी तो आमच्या पाडवी अक्कल कुवाने है जेमतेम बोले है जेमतेम बोले है ते भी त्या विधानसभा विधान परिषदेत तो बोले है आपे बाजू मांडे है. पण एक दी शिरी दादा एक क्लिप देखाडी दा आई हाकारणे फॉर्म मागे लिहिला हूं एक सुद्धा एक सुद्धा आवाज ते आपे विधानसभेत नाही पडलो है. आणि तो आखे तो काँग्रेसचा आमदार. अरे तू काँग्रेसचा आमदार लोकांनी तुला निवडी दिलो है तर समाजा बाजूत ते मांडता ना आरक्षणा बाबतीत ते बोलता धनगर आरक्षणा बाबतीत ते बोल. अरे आम्हा गुन्हो दाखल जायलो है आज भी गुन्हो दाखल है. मा जो फॉर्म है नहीं माई फॉर्म बोलो है तो चेक कोयला ऑनलाईन त्यावेळी मावे तीनशे त्रेपन्न भी दाखल है. आई नाही बी यू तीनशे त्रेपन्न बी नाही बी समाज मारी है समाजा हटे आम्हा जीव बी दान किया रहे आम्हा रस्ता रोको कोयो. अरे एक दिही ते येता बाबा बेनीजा शरद दादा येतो शिरी दादा येतो काही नाही आहे ना फक्त आम्हाला ये ना बस बीजो काही काम नाही है. गो में भानगड्या लागवी दे ना ही शिरीष दादा काम है. मा बेनी बहान त्याही त्या हरी लिहिले दो लालूच दी तो एक राजेशाल लिहिले दो आणि एक नंदू दादाल त्याही लिहिले दो गो में फोडता हा तुम्हा. अरे हे की मा को हा राजकारण को शिरीष दादा हिसाब देखाडा जोजे केच गोया या ओला पैसा त्या जर प्रत्येक ग्रामपंचायतील वीस वीस लाख बी देतो ना दादा आम्हान कार्यकर्ता नाही सापडता. આજે आम्हान कार्यकर्ता नाही सापडता. पण काय कोई दुर्दैव हे श्री जाधव त्या आखा सरपंच हान गोवा दोवाड हे. अरे गोवा दोवाडापेक्षा त्याहान कामे बामे देतो आबा तर आज त्या गावात काही ते बी विकास होतो. पण काही नाही फक्त काँग्रेस काँग्रेस तरीके निवडी येईना गंमत आहे ना. त्याला मालूम है काँग्रेस आली लोक मते देणार आहे पासे आपे मजा होणार त्यांकी नाही है. काँग्रेस तरीके मतदान कोया हरी गोट है. पण विचारते का माहू हारो है का काय है आपण बी विचार करा पडणार आहे. जो माहू हारो एरी काम करतो एरी त्याला निवडी दा तो आपे समाजा लढतो एरी समाजा आटी काम करतो एरी त्या एरी आपण राम पडणार आहे. आखे आरक्षण होणार आहे आम्ही आजू आजू लिये ना त्या आरक्षण बदलणार आहे ई कोणार आहे धनगर आरक्षण ई कोणार आहे. अरे पासे ती प्रणिती शिंदे तुम्ही खासदार हे ने काँग्रेसा ती बी धनगर आरक्षणा जागावे जाईन बोटली आती पासे तुम्हाला ती कहा नाही आखी रोयला हेता काँग्रेसवाला आखाने ती बी गोट आखाने हा तुम्ही बी ती गोट आखा की या काँग्रेसवाला काय कोत आहात या.
आरक्षण बदलना साधी गोष्ट नाही है. जी संविधान बदलला है ती साधी गोष्ट नाही है. आज हे देशात जी संविधान चालू है ती कादा आबहा आबह होको नाही बदली सके. ती है ती त्यांकीच रोणार है. पण ही मते मिळवा हाटी आपे लोकांना ठोकता हा नाही, या लोकांनी आपणच मते दान जोजे. अरे बाबा, पहिला तुम्हा काम ते कहा कसे लोक भी तुम्ही अरे रोय. फक्त संविधान संविधान आरक्षण नाही आरक्षण या यावे तुम्हा मोते मा मागा. आमे विनंती है, तुम्हा कामे कोई देखाडा, तुम्हा कामे कोई दे नाही रे तर लोका नाखा तुम्हा. एक दिही सुद्धा आपे आमदार, एक दिही सुद्धा आपे आमदार त्या विधान भवनावे एक शब्द नाही बोललो हे समाजाबद्दल. पासे त्याला निवडी देण्या का काँग्रेस तरीके? हा लोकावे अन्याय अत्याचार वो है त्या ऐसे या लक्षदान तयार नाही है. मुंबई लोक पोहोचतच नाही, दहिसरा हिनच फिरी येत हा. ही बी तर इथवा तुम्हा वाही. हा काय चालू आहे आज? आम्हा पेसा कायदा संदर्भात आम्हा नंदुरबाराम आम्हा हे अठ्ठावीस जुना हिने धरणे आंदोलन खोय पंचवीस सव्वीस दिहे आम्हा ता मोठा ही सेंट्रल किचन बंद हो राजोजे, डीबीटी बंद हो राजोजे, जे आदिवासी बोगस आदिवासी है त्या काढा जोजे. या वैद्यकीय महाविद्यालयाला आपे खाजा नाईका नाव दान जोजे. जी नऊ ऑगस्ट है त्या नऊ ऑगस्ट दिही या पूर्ण महाराष्ट्रात सार्वजनिक सुट्टी वरान जोजे. या आम्ही मागण्या त्या त्यासाठी आम्हा वीस मागण्या लीन आम्हा ता नंदुरबार म्हटला आता पेन एक बी ता नाही येनो. हाटी ड्रेस तुम्ही हाटी चापले बांगडियो या ला हाटी तुम्हा जाते हा. या पैसा उपयोग खूप हरो है. आजे समजा गो मैं एक दो डायो माहू है तो बीमार है, आज तुम्हा त्या डाया माहा हाटी डॉक्टरा ही जाईन दवा दारू ली सकता हा, त्या गोळ्या औषध ली सकते हा. ते पैसा तुम्हा ही कोता हा बिचारो दादो रानाम रोयो किंवा एक दिवस वराडाम गयो, एक दिवस नंदुरबार कामाहाटी गयो तर तुम्हा त्या वाट नाही जाणाऱ्या, तुम्ही तुम्ही काम कोई लेणाऱ्या. या पैसा उपयोग ओलो हरवणार आहे. कालपर्यंत आम्ही बावडी हो एक दिवस गयो आणि एकदम गावाराही गया तर तुम्हा काय असणार, अरे गो मेते आयु काहीच नाही हे काय काय खावडे याहन डाळणी कोदे खावाडी दोवाडी जाई. पण मा सारखो बहा ई गयो, लाडकी बहिणी बहा ई गयो, अरे भरत भाऊ येनो चला कुकडी लिया महा लिया रांधी खावडा त्या मोटनवाला बी लेणार, ले रे बाबा तू पैसा लिले, लाडकी बहिणी पैसा मा खातावे पडला जाई. म्हणजे आज ती परिस्थिती बदलाई गेली. આજે तुम्ही खाताम पैसा येता तर तुम्हा तुम्ही संसार तुम्हा कोई सकता हा, तुम्ही परिवार चालाडी सकता हा. आजे आम्ही बाहा है, आम्ही बावडी है, त्याला तुम्हा तकलीफ नाही दी सकता हा. नाही तर हाकाळे उठ्या का तेल लेना है, तिखळ लेना है, हाबू लेना है, लावा पैसा, तो भी बिचारा हाकाळे उठे ले ले तो भी कोल्होक देणार.
सोयाबीन वेचू तवे दाहूं, कपाशो वेचू तवे दाहूं, हाळ बात है तो जोडेला हूँ ये ना पैसा दाहूं तुम्हान. म्हणजे या परिस्थिती से आपा जीवन जगी रोयला. आता आज आम्ही बावडे हो भी सुखी है, त्या गोजवाल आत नाही जाई रोयलो है, त्या पैसा है त्या खर्ची रोयला है, ह्या पैसा बचत होई रोयलो है, એટલે बेने हा फायदो होई रोयलो है या लाडकी बहिणी योजने अंतर्गत. ही आम्हा तुम्हाला नागता हा. येणाऱ्या देहाम वीस तारखे देही मतदान कोण आहे ती व्यवस्थितरित्या वरांजोजे यासाठी आम्हा तुम्हाला विनंती करत आहात. बाकी बाकी आगता हा की लाडकी बहिणी योजना हे त्या पैसा आम्हा दे रोयला हेता त्या केसने देता हा, त्याही ती स्पष्टीकरण आखी देईना. काँग्रेसवाला देता है रीते त्याही आखी देईना, केसने तुम्हा पैसा देता हा ती बी त्याही आखी देईना. एक जो है अपक्ष उभो है त्या आगला पाहला काहीच नाही तो आखे आई दाहू तो कहने दे गोजवा मैंने दे का कोण कहने दे ती बी त्याही आखना. जैकी आम्हा आख्यो की त्या लाडकी बहिणी अध्यक्ष मान कोलो आता आम्ही या योजना तुम्ही लोक पोहोचाडना काम कोयो, कर्तव्य आम्ही पूरो कोयो, सरकार आम्ही है त्या सरकारा मैंने तुम्हाला त्या मिळवी देना. त्याही बी आखा जोजे त्या सरकार आता तवे त्याही काही कोयो एका ते सरकारच नाही तो बी योजना वाटतो फिरे है कसं नाही वाट है तो का गो ने दे है का अरे नाही रे तो बाप या हुमर खोटं बोलला नाही, जी है वास्तुस्थिती ती आखना. आज जी परिवार चालाडी सके है हाकाळे उठीन काही दोघांना पोहान शाळेम दोवांना रानाम जाईना एरे तर गाठो बोनाडना डासली बोनाडी देना, आखीच व्यवस्था तुम्हाही कोना. आखो दिहा कोला गावारा येणारा हेता पासे त्याहन रांधना तेल तिखो मीठ डाळ तेल ही आखी वस्तू ए ना बरोबर है का नाही है. आटाम गया ते कांदा मिरची लसूण अद्रक मिठो खारो ही आखो ली येईना, ही जबाबदारी तुम्हें रोहे. गोवा नियोजन ही आपे माता भगिनी को है तर एली ऐसे दुर्लक्ष है एली भी आपण काही ते बी दान होते ओ या युती सरकार विचार कोयो आणि ही लाडकी बहीण योजना ली येना. आणि या लाडकी बहीण योजना जी गो सांभाळी सके है तर एली सुद्धा आपण एरांजोजे त्यासाठी ही योजना तुम्ही हाटी चालू कोई. या योजना जी अर्थ आणि नियोजन खाता जो मंत्री है जो पैसा टाके तो आदरणीय शरद पवार साहेबांनी या लाडकी बहिणी योजना अध्यक्ष मान अजित पवार साहेब, त्या अजित पवार साहेबांनी या योजना अध्यक्ष मान कोयो आम्ही आम्ही कर्तव्य पूर्व कोयो आणि त्यानंतर आज तुम्ही ही आम्हा मते मागा येणला हेता की आम्हाला मते दा जी आम्ही काम आतो ती आम्ही समाजासाठी कोयो, आम्ही मते मागासाठी आम्हा तुम्ही ही येणला हेता.
देवा आशीर्वाद नी तुम्ही आशीर्वाद आम्हाला मिळा जोजे वीस तारखे देही यासाठी आम्हा तुम्ही हे येणला होता. कालपर्यंत ही की परिस्थिती आती की तुम्हा बी पैसा नाही आता आम्ही बावडियो समजा एक दिवस बाहेर गयो हेरी तर तुम्हा आखणारा तेल तिखो मिठो आम्हा केस नाही ली येणारा तो हो गोयलो हे दुकाना वेने उधारी कोई ली येणारा काही मा ते दुकानवालो जर त्या दुकान बी बंद रोये तर आपा काही कोणारा. आज ती परिस्थिती नाही है. आज तुम्ही खातावे पैसा पडला हेता आज तुम्हा सक्षम जायले आहे. आज तुम्ही खाता पैसा यानंतर तुम्हा पोहासाठी ड्रेस ली सकता हा, चापले ली सकता हा, त्याहान शाळेम जाईनासाठी फाडके ली सकता हा, त्याहान शाळेम जाईना दप्तरे ली सकता हा, वया पुस्तके तुम्हा ली सकता हा. आणि आजे आम्हा येत हा प्रत्येक ठिकाणी जात हा, नोपराम जात हा, विसरवाडी जात हा, चिचपाडे जात हा, खांडबारे जात हा, अख्खा बाजाराम आम्ही माता भगिनीच गर्दी रोहे तुम्हाच उदारी फिरते हा कहा का तुम्ही खाताम ज्या पैसा येणले आहे पासे तुम्हा बी बाजार करा जाते हा कोणार आहे ये आखा हा तो राजेशा पोहो मा से हानो है तो राजेश आणि त्या बाबो लागू त्या आकाशा आणि तो मान ठोग आखे है बांड आखे है. अरे ही संस्कृती नाही है रा श्री दादा काँग्रेसा हुदराव त्या हनवाही तो एक आजू है तो, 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 तो आजू एक है त्या आभा त्याला पत्तो नाही है तो मान गाळी दे त्या आभा पत्तो त्याला नाही है तो मान गाळी दे श्री दादो टाळे वाजवे. अरे तो साकलो आज मान गाळी दे मा आभाल गाळी दे आकाळ उठीन तो आभाल बी तो गाळी दे नेरा तो तवे तू काय कोईले है तवे तू काय कोईले नारो है. अरे या नवापूर तालुका हाटी मा बाई तुम्ही नवदा त्याला निवडी देनो हेमाताईल तुम्ही जिल्हा परिषद अध्यक्ष कोयो या भागामेने निवडी देनो. आज त्या बिचारा देवा गो जाता रोया त्याहन ओगा सोडी नाही रोयला है त्याहन ओगा गाडी देता काय आखे यहाँ यहाँ का संस्कृती है काही. अरे काय है तुम्ही विचार काय है ती आखा आम्ही विचार काय है ती आम्हा आखणारा तुम्ही काय कोलो है ती तुम आखा माई काय कोलो है ती आई आखणारो है. तुम्हा त्या पोहान काय ते बी लालूच देता हा पाजी देता हा न आम्ही हुंबूर बोलायला होता हा. अरे आम्ही जर दादागिरी से जर काही कोयरी नवापूर तालुका में आखी दे एक बीजा की भरता एक दादागिरी कोली है का भरता पोहाई दादागिरी कोली है. अरे आम्हा नम्र हेता आम्हा आज बी समाजाल कधी बी आम्हा वाकी नमस्कार कोता मानपान देता. शरद दादाल बी आखी दाहून शिरी दादाल बी आखी दाहून यही मा जो सत्कार जायो ने जा मा माता भगिनी सत्कार कोयो ने ई हमें इज्जत है ई हमें इज्जत है ई मा आबा है मानी काढलो है.
आम्हा वाईट नजरेवाला नाही हेता समाज जा है का नजर कोढी हेल कू काय को है, आम्ही ती नजर नाही है तो आम्ही व्यवहार नाही है, ती आम्ही संस्कृती नाही है. आम्हा समाजासाठी जीवणारा लोक है, समाजासाठी मोय जाऊ पेन या खोट्या गोठ्या नाही कोणारा. आज तुम्हा आम्ही परिवाराला उभं कोई देता आणि आम्ही विरुद्ध बोला लावता हा आणि टाळू टिपता हा. अरे ही सोडीदा राजकारण, ही चुकीचं राजकारण है. तो बिचारा नाईक साहेब जीवतो है, त्याला जर देखाई नाही तो रोडी दी रहा त्या हे की राजकारण नाही कोलो है. त्या नाईक साहेब आहे साहेब हारू माहू है, आम्हा आज भी त्याला नेता मानता हा, पण तुम्ही त्या संस्कार चुकीचा येता, तुम्हा वाईट मार्गाला लागला येता. समाजासाठी काम कोण आहे? आमदार काय कोई सके है आई तुम्हा नाखून है. आमदारा काम काय रोहे? आमदार ही आम सभा ली सके है. दर तीन महीना आमदार तीन महीना से आम आम सभा ली सके, जही की तुम्ही ग्राम सभा रोहे ने ते की आमदार आम सभा ली सके है. ना शिरीष दादा ले दी ना शरद दादा आजपर्यंत ले दी. त्या आम सभे आखा अधिकारी बोटला रोता है, आखी जनता रोहे, जनता प्रश्नता निघी सकता. रेशन कार्ड हटी आपण पैसा लागता का दो हजार रुपया मागे रेशन कार्ड फुकटा मिळे है. तहसीलदारा लाखे तर तहसीलदार त्या पुरवठा अधिकारी लाखे दी तर रेशन कार्ड फुकटा मिळे. अरे गरीबाला अनाज दर महिन्याला मिळे, फुकटा त्या बिचारा गरीबाला अनाज मिळे. पण त्या हाटी सुद्धा शिरी दादा कधी मिटिंग नाही लेदी, कादा हाटी फोन नाही कोय. अरे जाती दाखला हाटी फिरा पडे है, जाती दाखलो नाही मिळे, कोलो तकलीफ मिळे है कोली. प्रत्येक महाल योजना हाटी प्रत्येक महाल योजना हाटी जाती दाखलो लागे. शाळेत ज्या पोह्य जाते री त्याहान पोहा जाता री शाळेत त्याहान सुद्धा जाती दाखलो लागे. जाती दाखलो लागा हाटी कोणी तकलीफ हो है. अरे तुम्हा कॅम्प थवी देता आमदार साहेब आम सभा लेता गो डी टाखान जाती दाखलो मिळ जाता. पण आपले आमदार आमदार काँग्रेस आमदार त्याला ती काम नाही पोटे, फक्त आम्हाला निवडी देईना बस होच काम आहे. अरे खातेफोड नाही कोई, खातेफोड करा हाटी पन्नास पन्नास साठ साठ हजार रुपया तीस तीस चाळीस चाळीस हजार रुपया दाम पडता हा. तहसीलदार साहेबाला लाखी दे तो लाठी आणि तो सर्कलाल बोहात कोई दे बेन मिनिटां त्या ठिकाणी तुम्ही निकाल होई जाय, एक रुपया तुम्हाला नाही लागे. पण ही कोणा धमक जोजे, ही कोणा ताकद जोजे, ही कोणा कुवत जोजे, ही काहीच नाही. फक्त आणि फक्त ऐशो आराम कोणा बस, या पलीकडे काहीच नाही. अरे लोक हा सेवा होता तर आम्हाला बी मालूम पडतो की तुम्ही समाजा सेवा कोली है. जर शिरी दादो खरंच काम करतो ने मा सुद्धा हिंमत नाही होती की त्या हमूर उभं होतो. पासष्ट हजार मते ही काँग्रेसाला या नवापूर तालुका मैंने मिळले है, ते भी आम्हा उभा है. कहा की आम्हाला मालूम है की परिस्थिती अलग आती, विधान लोकसभे परिस्थिती अलग आती आणि विधानसभा परिस्थिती अलग है. हुवी रोईला आतो राहो, जो लोकसभे इलेक्शन आतो ने राती हुवी रोईला आतो, लोक कह कह फिरत ती लोकांना मालूम. आम्ही काय आखना या गोठ्या.
ज्या पद्धतीसे आमदार तरीके एक भी आमदार निधी आपे लोक पोहोचाडली नाही, फक्त लाईट्या बहुत कोल्या आहे, त्या मोदारी कमिशन मिळे है, त्या सिरी दादा त्या देतो काम को है. बाकी सर्वसामान्य हा रस्ता हा पडली नाही है. आणि तुम्हाला नाखू ज्या लोक हा व्हॅलिडिटी काढा जाता हा ने व्हॅलिडिटी हाटी सुद्धा तकलीफ हो है. व्हॅलिडिटी काढा जर गोया ने तर त्या आपहान पन्नास वर्षा साठ वर्षा पुरावे होता हा. अरे आपे डायम आहे तो वे नाही हिकलेरी साहेब नाही गोयलेरी तर त्या केसने ली येणारा ती एल सी पुरावली येणारा शाळे दाखलो पुरावली येणारा काही नाही. पण आमदार साहेब आखी दे कलेक्टर ही जात पडताळणी वाला हादिले तर ता ती मीटिंग होई सके त्या बिचाराहन व्हॅलिडिटी मिळी सके है. कोला लोकांना व्हॅलिडिटी नाही मिळवली है, लोक फ्री रोयला हेता पण ई काम आमदार साहेब नाही कोई. तो मान आखू तुम्हें मैंने भी बचत गट वाले रे है का नाही ताई? हाँ, बचत गट वाला हा मीटिंग लान जोजे.